संशयित आरोपीला घेऊन पोलीस सैफच्या घरी. हल्ल्यामागच्या कारणांचा उलगडा होणार का? नोकर आणि कामगारांची होणार वैद्यकीय तपासणी. सैफच्या मणक्यात अडकलेला चाकूचा तुकडा काढला. सैफच्या पाठीला गंभीर जखम. वडिलांनीच केली नऊ वर्षाच्या मुलाची हत्या. मुलगा अभ्यास करत नसल्यानं घेतला जीव. नारायणगावजवळ भीषण अपघात. अपघातात नऊ जणांचा जागीच मृत्यू, पंधरा जण गंभीर जखमी. बीडमध्ये दोन सख्ख्या भावांची हत्या, तर जमीन संपत्तीच्या वादातून गोळीबार. लातूरमध्ये शेतीच्या वादातून दुहेरी हत्याकांड. सख्ख्या भावासह पुतण्याची हत्या, तिघांना अटक. बुलढाण्यामध्ये कुऱ्हाडीनं वार करत एकाचा खून, दोन जण गंभीर जखमी. पैशाच्या वादातून खून.